मोठ्या जन्माष्टमी साजरी केली जात आहे या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी दहीहंडीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते भिवंडीत सुद्धा मोठ्या उत्साहात द... दहीहंडी साजरी केली जात होती भिवंडीमधील बाबगाव मैदानात भव्य दिव्य स्वरूपात डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून दहीहंडी उत्सवाचे आयोजन संस्थापक दयानंद चोरगे आणि युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस विरेन चोरगे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची मानाची दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदांनी मोठी तारेवरची कसरत केली यावेळी सलामी देणाऱ्या गोविंदांना आकर्षक पारितोषिके सोबत रोख रक्कम देखील ठेवण्यात आली कार्यक्रमात हजारोंच्या संख्येने गोविंदांनी उपस्थिती लावली तसेच विविध पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची मोठी उपस्थिती दिसून आली दोन हजार चोवीस साठी उपस्थित असलेले सर्वच मंचावरील सन्मान्य मान्यवर आणि ज्यांच्या माध्यमातून हे आयोजन केले जाते ते आमचे सहणारी माझे मित्र सन्माननीय दयानंदी चोरगे साहेब तसेच त्यांचे सुपुत्र मिरेंदी चोरगे त्यांचे सर्व सन्मान्य सहकारी आणि या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आलेले सर्व गोविंदा पथक खर तर आजचा दिवस आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी एक वेगळा संदेश देणारा दिवस म्हणून आपण मानला पाहिजे आजच्या दिवशी मराठी माणूस जो म्हटला जातो की एरिया आपण एकमेकांचे पाय झेडण्याचा प्रयत्न करतो परंतु दहीआडीच्या दिवशी एकमेकांना खांद्यावर घेऊन जे ध्येय असेल ते ध्येय गाठण्याचा प्रयत्न करत असतो निश्चितच श्रीकृष्णाने गोकुलामध्ये तसा आपल्या सवकल्याणात घेऊन त्या ठिकाणी दही फोडून एक चांगला उद्देश जो होता ती दही चला करून आपल्या मित्रांना उपाशी न ठेवता त्या ठिकाणी त्याच्या त्या सहकाऱ्यांना दही दुधाची तहान त्यांनी भागवण्याचं काम केलं उद्देश हाच केला पाहिजे काही अशा प्रकारचं काम आज या गोविंदा पथकाच्या माध्यमातून गोविंदाचं करतच आहे परंतु याच मान्यवरही विनंती आहे की आपण सर्वांनी एकमेकांना अशा केलं पाहिजे निश्चितच आपण आपला समाज असेल आपला आजूबाजूला परिसर असेल त्या परिसरातील योग्य माणसं असतील त्या सर्वांना पुढे करण्याचं काम या माध्यमातून करूया सर्वांना मी दही आणीच्या खूप खूप शुभेच्छा देतो गोविंदा पटकांना शुभेच्छा देतो की आपण चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आपलं मनोरंजन लोकांचं मनोरंजन करत असताना ती एकतेची भावना आहे ती एकतेची भावना या ठिकाणी इतरांना देत आहात ती एकतेची भावना आपण सर्वजण अंगित करूया मी या माध्यमातून माझे मित्र दयाने चोरदेसाहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांच्या सहकार्याचं अभिनंदन करतो आणि त्यांना देखील शुभेच्छा देतो की आपलं लेखी भविष्यामध्ये जे काही ध्येय असेल ते गाठण्यासाठी निश्चितपणे आपल्याला शुभेच्छा माझ्यातर्फे माझ्या सर्व परिवारातर्फे आणि शिवसेनेतर्फे निश्चितपणे आपल्याला देतो श्रीकृष्ण त्यांनी प्रार्थना करतो की माझ्या सहकार्याला त्याच्या सर्व सहकार्यांना चांगलं उदंड आयुष्य चांगलं आरोग्य आणि समृद्धी लाभो या प्रार्थनेचा माझे दोन शब्द संपवतो जैनिक ठेवा